आपण कधी अधर्माची वंशपरंपरा पाहिली आहे का? हा अधर्म कसा वाढीस लागतो आणि मनुष्याचं जीवन नरक यातनेकडे घेऊन जातो? तर अधर्माचा परमसोबती आहे असत्य. त्याच्यापासून दंभ आणि माया उत्पन्न होते. एकदा का मोह उत्पन्न झाला की तेथे पाठलाग करत लोभ आणि निकृती धावत येतेच. लोभाचा पाठलाग अखंड चालूच राहिला की तो क्रोध आणि हिंसाचाराला जन्म देतो. मग काय, त्यांच्यापासून कलह आणि त्याची बहीण अपशब्द जन्म घेते. आता हा कलह भय निर्माण करतो आणि भय मनुष्याला मृत्यूच्या चौकटीवर आणून सोडतो. मृत्यू म्हटलं की यातना आल्याच आणि असत्याच्या मार्गाने केलेला प्रवास नरकाचे द्वार उघडून ठेवतो. म्हणून आपल्या मुखी वाणीची अधिष्ठात्री देवता देवी सरस्वती नेहमी विराजमान राहावी व अंतःकरण भगवत चरणी लीन राहावं, यासाठी परमात्मा श्री भगवंताला शरण जाऊया.